आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. दोन हजार चौदा मध्ये जे केले ते संस्कार आणि दादांनी जे केले ती मात्र गद्दारी, असा प्रश्न उपस्थित करत बीडचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी शरद पवार यांच्यावर थेट हल्लाबोल चढवलाय. यावेळी धनंजय मुंडेंनी दोन हजार सतरा साली दिल्लीत झालेल्या एका बैठकीचाही उल्लेख केलाय. तसे व्हिडिओ फुटेजही आपल्याकडे आहेत असा सूचक इशाराही त्यांनी दिलाय.
दादांनी भूमिका बदलली. मी आपल्याला जबाबदारीपूर्वक बोलतो. मी आज या सासवडमध्ये बोलतोय, पौराणिक काळापासून पवित्र असलेल्या या भूमीवर बोलतोय आणि आज मी जे बोलतोय ते देशाच्या प्रत्येक कॅमेऱ्यासमोर माझ्यावर, माझ्या या आरोपावर खंडन करणाऱ्या प्रत्येक माणसाला व्यासपीठावर बोलून बोलायची तयारी ठेवतोय. म्हणून बोलतोय की या निवडणुकीत म्हणलं जातं की दादाने गद्दारी केली, दादा गद्दार आहे. मला लक्षात येत नाही. आता आमच्या सारख्यानी काही कुणाला बोललं की लगेचच यांची लायकी आहे का की साहेबांच्या विरोधात बोलावं? हो साहेब आजही आम्हाला दैवत आहेत, हो साहेब आजही आम्हाला आदरणीय आहेत, हो आजही आम्हाला साहेब जाणते राजे म्हणूनच आहेत. पण आज ही काय वेळ आली आहे? जाणता राजाला घर नसतं, पोर नसतं, बाळ नसतं, संबंध रयता त्याची कुटुंब असतं. पण आज मात्र त्या जाणते राजाला रयतेमध्ये आणि कुटुंबमध्ये आपल्याला निवड करावी लागती. ही वेळ येणं, ही वेळ काय आहे? कुणाचं सरकार स्थापन केलं, किती वेळ का आली, त्याला संस्कार म्हणायचे. आणि आता जे दादानी केलं ते दादानी एकट्याने नाही केलं, आमच्यासारख्या असंख्य जणांनी केलं. ते लोकशाहीचा निर्णय होता, आम्ही सगळ्यांनी केलं. ती मात्र गद्दारी. दोन हजार चौदा मध्ये जे केलं ते मात्र संस्कार आहेत. दादानी जे केलं ती मात्र गद्दारी आहे. दोन हजार सतराला गणेश चतुर्थीच्या दिवशी तारखेसहित, उद्या व्हिडिओ फुटेज म्हणला त्याच्या सहित, कुठं कशी बैठक झाली त्याच्या सहित मी देऊ शकतो. मी दिल्लीला कोणाच्या घरी शिवसेनेला बाजूला कसं काढायचं याच्या सहित, ते काय होतं संस्कार. आम्ही काय केलं? गद्दार.
एकोणीस ला काय झालं? संस्कार स्पष्टपणाने सांगितलं जात आहे. मी मान्य, अरे कमाल करतो मी मान्य उद्धव ठाकरे साहेबांची. एवढा हतबल झालेला तुमचा, तुमचे माजी नेते माननीय उद्धवरावजी ठाकरे साहेब एवढे हतबल झालेले कधी बघितलं? स्पष्टपणे सांगतायत शिवसेनेला आम्ही भाजप पासून बाजूला केलं, ही आमची चाल होती. उद्धव साहेब.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.